क्षेत्र कुठलंही असू द्या, पण त्या क्षेत्रामध्ये ज्याच्या नसल्यानंतर सुद्धा एक उणीव वारंवार भासते, त्यावेळी खऱ्या अर्थानं त्या घटकाचं, त्या गोष्टीचं, त्या माणसाचं, त्या जनावराचं नाव त्या शरीर क्षेत्रात किंवा कुठल्याही क्षेत्रात तेवढ्या ताकदीनं प्रस्थापित झालेलं असतं. मग असं कुठलं नाव आहे ज्या नावानं प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवण्याचं काम केलं? बंदीनंतरचं पुसेगावचं मैदान पार पडलं आणि त्या पुसेगावच्या मैदानात प्रत्येकाच्या ओठावरती सोन्या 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 हे नाव आपल्याला पाहायला ऐकायला मिळत होतं. तसंच सोन्या अगोदर एक पाच सहा महिन्यांपूर्वी म्हणजे बंदीच्या नंतर जेव्हा बैलगाडा शर्यत क्षेत्राला सुरुवात झाली त्याच्या अगोदर एक पाच सहा महिन्यापूर्वी जातीवंत खिलार, चोवीस कॅरेट पांढरं सोनं आणि एक पळणारा जातीवंत बैल म्हणून सोन्याकडं सबंध महाराष्ट्र कुतूहलानं मोठ्या कौतुकानं बघत होता. आणि त्याचा करिश्मा किंवा त्याची एक वेगळी छाप त्यानं पहिल्याच बंदीनंतरच्या पुसेगावच्या मैदानात दाखवून दिली आणि स्वतःचं एक बैलगाडा शर्यत क्षेत्रामधलं एक वेगळं वर्चस्व, एक वेगळी छाप लोकांच्या मनावरती पाडली. तो अनेकांचा गुरु ठरला, तो अनेक चांगल्या चांगल्या नंदींच्या गळ्यात पळाला. पण यापेक्षा त्यानं काय कमावलं तर त्यानं महाराष्ट्राकडून प्रेम कमावलं. मोठ्या भक्कम बांध्याचा, आखीव रेखीव बाशिंग, आखीव रेखीव शिंग, धनगरी खिल्लार जातीचा पांढरा शुभ्र बैल म्हणजे सोन्या. दिसायला जितका देखणा ना तितकाच स्वतःच्या क्षेत्रामध्ये पळाच्या जोरावरती त्यानं अनेकांची मनं जिंकली. जुना बैलपोळा एकसष्ट फाट्याचं माळशिरसचं हिंदकेसरी मैदान असू द्या, पुसेगावचं मैदान असू द्या, कोकण केसरी असू द्या, अशा कितीतरी मैदानांमध्ये सोन्यानं अक्षरशः एक वेगळी छाप लोकांच्या मनावरती पाडली. आणि त्याच्यानंतर जर एक चुरशीची लढत शेवटच्या काळात त्याची कुठं झाली असेल ना तर ती मथुर मेहबूब विरुद्ध सोन्या आणि बकासूर. बकासूर सध्या तसा चर्चेत असलेला म्हणजे प्रचंड पळणारा किंवा सध्या एक अपराजित म्हणलं तरी चालेल कंटिन्यू सातत्यानं पळणारा बैल, परंतु एक बकासूरचा सोन्या गुरु ठरला. आणि यापेक्षा जी बिनजोड झाली त्याच्यामध्ये एवढं वय होऊन सुद्धा त्या बकासूरच्या तोडीस तोड तो पळाला आणि त्या दोघांना तिथंसुद्धा स्वतःचं नाव राखण्याचं काम केलं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याच्या शर्यत क्षेत्रामधल्या. परंतु ह्या सोन्याला प्रेम मिळण्यामागचं कारण काय असेल ना, तर त्याचा देखूनपण, त्याचं पळणं आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या जीवावरती सोन्यानं लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवण्याचं काम केलं. सलग तेरा चौदा वर्षाचा होऊन सुद्धा पळणारा बैल न थकता, पण कधी कधी नियतीसुद्धा माणसासुद्धा जनावर असू द्या प्रत्येकाच्या आयुष्याशी खेळ खेळत असते. आणि तसं मला अपेक्षा होती की सोन्या अजून एक चार पाच वर्ष पळेल, पण दुर्दैवानं त्याच्या मागच्या पायाला गाठ उठली आणि त्या गाठीमुळं हा बैल लंगडायला लागला किंवा त्याला ते पळणं शक्य होईना. आणि एक पाच सहा दिवसापूर्वी म्हणजे आठवडा म्हणता येईल, मला बऱ्याच दिवसांपासून व्हिडिओ बनवायचा होता पण बनवता आला नाही काही कारणास्तव. तर हा बैल या शर्यत क्षेत्रातून म्हणजे बैल मालकानं जयेश पाटील सोनारपाडा, ज्या गावाचं नाव, ज्या शिवाचं नाव, ज्या मालकाचं नाव, ज्या बैलानं फक्त महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेर अखंड जागतिक पातळीवरती म्हणजे जगातल्या प्रत्येक कितीतरी देशांमध्ये बैलगाडा शर्यत पाहिली जाते, त्या शर्यतीच्या माध्यमातून हे गाव, हे नाव ह्या सोन्यानं पोहोचवण्याचं काम केलं. आणि जयेश पाटलांनी आता सोन्याची सेवानिवृत्ती जाहीर केली. तो क्षण म्हणजे तसा महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यत क्षेत्रासाठी मन हेलावून टाकणारा किंवा एक थोडासा सांत्वन कुणीतरी करावं, कुणीतरी त्या दुःखावरती झाक घालावी असा काहीसा क्षण होता. कारण ही बैलं पुन्हा पुन्हा नाहीत मिळणार या महाराष्ट्राला. म्हणजे प्रत्येक मालक म्हणल की बाबा मला असा बैल घडवायचा आहे. मोहिलच्या दावणीला बकासूर एकदाच घडणार आहे, जयेश पाटलांच्या दावणीला सोन्या एकदाच घडणार आहे, न्हावीचा वजीर पुन्हा तसा बैल दिसायला असेल पण ना वजीर जरी नाव ठेवलं तरी तो घडणार नाही, तात्यांचा सुंदर, म्हणजे अशी कितीतरी बैल सांगता येतील. तसं सोन्याचं आहे, एवढा देखणा, जातीवंत, म्हणजे सर्व गुण संपन्न असणारा बैल.
मला तर वाटत नाही या महाराष्ट्राला पुन्हा मिळेल आणि तो मिळाला तर ते आपल्या महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यत क्षेत्राचं भाग्य असेल. असो, तू या शर्यत क्षेत्रामध्ये जे काही कमावलंस त्याची पोच आमच्यापर्यंत पोहोचलीच, पण जेव्हा जेव्हा कधी या बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल, लोकांना वाचावासा ऐकावासा वाटेल ना, त्यावेळी त्या तुझ्या पळण्याबरोबर त्या तुझ्या देखूणपणाच्या कथासुद्धा सोन्या प्रत्येकाला मंत्रमुग्ध करतील, ऐकायला भाग पाडतील आणि एखाद्या अभिनेत्रीच्या प्रेमात पडावं आणि तिनं एखाद्याला भुरळ घालावी तसं तुझं बी भुरळ घालणारं ते जगणं, तो रुबाब चिरंतन या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून प्रत्येक शौकीनाच्या मनाला भुरळ घालत राहील. तुला उदंड आयुष्य लाभो, तुझ्या त्या वेदना कमी कमी होत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, एक नवा नंदी, एक नवा कंटेंट, ग्रामीण जीवनाचा एक नवा प्रश्न घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, कमेंट, लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून एक नवीन फॉलोअर्स व्हा. जय महाराष्ट्र.